निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेज देशात हो.
आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर, किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार।
प्रेक्षकांनो नमस्कार. यावेळी आपल्या सोबत आहे मनोज बागडे. आपण पवनी भंडारा मतदारसंघातून आपण काँग्रेस पक्षाचे संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you, धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ कशा प्रकारचे आपले विकासाचे मुद्दे आहे, काय समीकरण आहे, काय रणनीती आहे, कशा प्रकारची मोर्चे बांधणी सुरू आहे, त्याबद्दल सांगा.
भंडारा भंडारा पवनी विधानसभेकरता काँग्रेस पक्षाची मी उमेदवारी मागितलेली आहे. पण दोन हजार नऊ पासून भंडारा विधानसभा हे अनुसूचित जातीकरता राखीव आहे, परंतु ह्या तिन्ही म्हणजे आता जवळजवळ पंधरा वर्षामध्ये ह्या क्षेत्राचा पूर्ण विकास हे जे जनप्रतिनिधी आणि सर्व आपला स्वतःचा विकास करण्यात आलेला आहे. इथले सर्वात मेन मुद्दे जे आहेत, इथला जे आहे शेतकऱ्यांचे सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे तो आहे की गोसेखुर्द जे पीडित जे शेतकरी आहेत त्यांना अजून कोणत्याच प्रकारचा न्याय मिळालेला नाही आहे. दुसरा मुद्दा इथे की शेतकऱ्यांना जे धान धान उत्पादक मेन शेतकरी आहेत त्यांना ज्याप्रमाणे न्याय मिळाला पाहिजे पाहिजे ते अजून मिळू शकला नाही. त्याकरता आमचा मेन मुद्दा राहणार आहे त्यांना एम एफ सी अंतर्गत त्यांना जे जे मिनिमम जे प्राईस आहे ते मिळवण्याकरता आम्ही सरकारला बाध्य करण्याचा प्रयत्न करू. तिसरा मुद्दा आमचा इथे राहणार आहे हेल्थ डिपार्टमेंटचा, की ह्या जिल्ह्यामध्ये सामान्य नागरिकांना कोणत्याच प्रकारची योग्य म्हणजे सोय होत नाही, ती उपलब्ध उपलब्ध करण्याकरता प्रयत्न करू. विशेष करून ह्या क्षेत्रामध्ये अजून प्रकारच्या कोणत्याच प्रकारचा एक उद्योगधंदा आलेला नाही आहे. विशेष करून शेतकऱ्यांना मदत होईल असा एक उद्योग मेन म्हणजे तो दुग्ध दुग्ध उत्पादक धंदा इथे येण्या यायला पाहिजे. त्याकरता आम्ही प्रयत्न करून जेणेकरून पशु उद्योग निर्माण करून जे दुग्धजन्य पदार्थ आहेत त्यांना योग्य म्हणजे मदत करून त्यांना कारखाना करून सहकार तत्वावर कारखाना मदत आणून मदत करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
भाऊ, सुशिक्षित बेरोजगारी वाढत आहे म्हटलं, आणखीन येथील जे विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी काही लक्ष दिले दिलेलं नाही या मतदारसंघामध्ये, विकास कार्य काही झालेले नाही. तर आपण पुढे युवकांसाठी आणि जे महागाई जे वाढत आहे आणि जे प्रॉब्लेम्स वाढत आहे म्हटलं, त्यासाठी तोडगा काढण्यासाठी पुढचे काय आपले वाटचाल?
फार सुंदर आपण प्रश्न विचारला. सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे जिल्ह्यामध्ये बेरो बेरोजगारांचा. त्याकरता आमचा एक विजन आहे, एक प्लॅन आहे. मी माझा एक विस्तारित जाहीरनामा म्हणून मी प्रकाशित केलेला आहे, मी माझा पर्सनल त्याच्यामध्ये मी सुद्धा ठेवलेला आहे की ह्या ह्याच विधानसभा क्षेत्रामध्ये मी उद नवीन उद्योगधंदे निर्माण करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून ज्यांना बेरोजगारांना आणि त्यांचे स्वयंरोजगार त्यांना कसे निर्माण करता येईल त्या प्रयत्न आम्ही प्रयत्न करणार आहोत.
महायुती सरकारने जे आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जे जाहीर केलेली आहे त्यांना उत्तम प्रतिसाद तर मिळतोय जनतेतर्फे, परंतु कुठेतरी असं वाटतं की महिलांची जी सुरक्षा आहे ते संकटात आहे, खतऱ्यात आहे, त्यावर आपण काय बोलणार?
ही जे हे जो जुमला एक प्रकारचा ज्यांनी आता महायुती सरकारने दिलेला आहे, ठीक आहे, कोणती योजना आहे असेल त्याबद्दल आमचा काही विरोध नाही आहे, परंतु हा जो दोन हजार तीन हजार किंवा दीड हजाराचा जो मुद्दा आहे महिलांना देत असेल हे काही दिवस हा हा रेग्युलर कर राहत असेल तर फारच चांगला आहे. पण सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे इथे निराधाराच्या अजून पैसे मिळत नाही, अपंगांना पैसे मिळत नाही आहे. आणि सर्वात मेन म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या विधानसभेमध्ये सुद्धा नेहमी महिलावर अत्याचार वगैरे जे काय होत असतात त्यांची सुरक्षा करणं हाच एक सरकारचा मेन हे आहे, त्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
सत्ताधारी जे पक्ष आहे, प्रस्थापित नेते जे इथले आहे ते आता तोडफोडची राजनीती सुरू आहे, आणखीन वैमनस्य पसरवण्याचे काम करत आहे, जातीभेद आणि दंगे पसरवत आहे, त्यावर राजकारण करत आहे, त्यावर आपण काय बोलणार?
कसं आहे, महायुती सरकारचा हा एक अजेंडाचा राहिला आहे की जातीमध्ये बंग दंगली कसे करायचा आणि जाती जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कसे करतात. पण आमची जनता जागरूक आहे, सुज्ञ आहे, हे याच्यानंतर कोणत्याच यांच्या म्हणजे गलत प्रचाराला बळी न पडता एक महा महाविकास आघाडीचे जो उमेदवार आहे त्याला बहुमताने विजयी करतील आणि नंतरच जो चांगला योग्य उमेदवार त्याला मदत करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर हे बघितलेलं आहे की जे काँग्रेस जे पक्ष महाविकास आघाडी जे आहे ते ऍक्शन अँड ऍक्टिव्ह मोडमध्ये आहे. अशात आपण हे बघतोय की आपलं भंडारा पवनी मतदारसंघ जे आहे तिथून बरेचसे आपले काँग्रेस पक्षातर्फे उमेदवार आपली उमेदवारी जाहीर करण्याकरिता रस्साखेच एक स्पर्धा सुरू आहे म्हटलं तर पुढे असं आपल्याला वाटतं की काही अंतर्गत वाद होऊ शकतो किंवा बंडखोरी होऊ शकतं असं आपल्याला वाटतं का? त्याबद्दल सांगा.
याच्यामध्ये हा काही लोकांचा याच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असेल, पण आमच्या महाविकास आघाडीमध्ये पर्टिक्युलर काँग्रेस पक्षामध्ये मी काँग्रेस पक्षाचा एक पस्तीस वर्षावर निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि आमच्यामध्ये जे अकरा उमेदवार कोण तिकीट मागितलं आमच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा मतभेद नाही आहे. आम्ही सर्व एक आहोत आणि जो पक्षाला उमेदवार मिळेल आम्ही त्यांच्यासोबत पाठीसोबत आम्ही राहणार.
आपण आमच्या सर्वेमध्ये हेही बघितलं की आपले सतत जनसंपर्क कार्य सुरू आहे, म्हटलं भेटीगाठी सुरू आहे, व्यक्तीशी भेट सुरू आहे, आणखीन मेळावे पण आपण घेत आहे, बैठका घेत आहे. तर मला सांगा किती गाव आतापर्यंत आपले झालेले आहे आणि बाकीचे जे गाव उरलेले आहे तेथील जे मतदार बंधू आहेत त्यांना आपला काय एक मेसेज राहणार?
माझ्या भंडारा पवनी मतदारसंघातील माझ्या जनतेला माझं आव्हान आहे की माझ्या भंडारा विधानसभेमध्ये सतरा जिल्हा परिषद येतात, तीन लाख एकाहत्तर हजार काही जे आमची का होटिंग आहे त्याच्यामध्ये सर्व आजही जनतेला याच्यामध्ये दिशाभूल करण्यात आलेला आहे. जे जनप्रतिनिधी आहेत यांनी कोणत्याच प्रकारचा विकास करण्यात आलेला ते आलेला नाही आहे. म्हणून मी आज जवळजवळ दोन म्हणजे दीडशे ते दोनशे गावापर्यंत माझ्या भेटी झालेल्या आहेत आणि प्रत्येक गावापर्यंत गावामध्ये सहकार सहकार नेते आहेत, सामान्य नागरिक आहेत, ज्या कोणत्या शेतकऱ्याच्या समस्या, बेरोजगार समस्या त्यांना मी जाणून घेण्याचा मी प्रयत्न करत आहोत.
प्रेक्षकांना हे होते काँग्रेस पक्षातर्फे युवा नेता, आणखीन अभ्यासू वृत्तीचे व्यक्तिमत्व असलेले मनोज बागडे. आपण भंडारा मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात आणि आपण आपला वेळ दिला आणि पुढचे आपले काय नियोजन राहणार आणि कशा प्रकारचे आपलं विजन राहणार त्याबद्दल आपण पूर्ण संपूर्ण आम्हाला माहिती दिली आणि आपलं वेळ दिलं सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद सर. आपण आपला बहुमूल्य दिला त्याबद्दल धन्यवाद.